नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जायकवाडी धरणाचे अपडेट आपण पाहणार आहोत. सकाळ 8 वाजता आलेल्या अपडेटमध्ये जायकवाडी धरण किती भरलेलं आहे, जायकवाडीमध्ये पाणी किती जमा होत आहे याबद्दल अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर जायकवाडी धरणासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर पाण्याचं जे पाणी जमा होत होतं त्यामध्ये आता वाढ झालेली आहे, कारण की धरण क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा पाऊस चालू झालेला आहे. तसेच हवामान खात्याकडून बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार झाल्यामुळे जोरदार पावसाचा इशारा जो आहे तो दिलेला आहे. पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली धरण क्षेत्रामध्ये. तर आता जायकवाडी धरणामध्ये 34,311 क्युसेक्सने पाणी जे आहे ते जमा होत आहे. यामध्ये कालच्या तुलनेत डबलच वाढ झालेली पाहायला भेटली आपल्याला. 34,311 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. त्याचबरोबर 700 क्युसेक्सने विसर्ग सध्या सुरू आहे.